नागपूरमधील मानेवाडा परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका विद्यार्थ्याला फोन करण्याची विनंती करून दुचाकीवर आलेल्या तीन तरुणांनी त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि तिथून पळ काढला. या घटनेची तक्रार अजनी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.
नागपूरमधील मानेवाडा बेसा रोडवरील मंगलदीप नगर नंबर 1 मध्ये राहणारा शंतनू वाडबुदे या विद्यार्थ्याला तीन भामट्यांनी फसवलंय. शंतनू त्यांच्या घरासमोर उभा असताना दुचाकीवरून आलेल्या या तिघांनी त्याला तातडीचा फोन करायचा असल्याचं सांगून त्याचा मोबाईल मागितलाय. शंतनूने माणुसकीच्या नात्याने मदत केली आणि आपला फोन त्याच्या हातात दिला. मात्र बोलण्याचा बहाणा करत त्यांनी संधी साधली आणि शंतनूकडून मोबाईल हिसकावून ते तिघेही फरार झालेत. या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झाले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे याच परिसरात यापूर्वीही अशा प्रकारच्या लुटीच्या घटना घडल्या असल्याचं समोर येत आहे. यामुळे या भागात भीतीचं वातावरण पसरले आहे. शंतनूने तातडीने अजनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत.
या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे पोलिसांच्या गस्त आणि सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.